त्यांना राम मंदिराचे श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे. तर तुमच्यासारख्या चायनीज मॉडेल हिंदूंची हिंदू धर्माला गरज नाही. रातभर फाटले असल्यामुळे आजचा काँग्रेसवर अग्रलेख सामनामध्ये लिहिलेला आहे. 10 जनपदच्या <clears throat> अधिकृत पगारी नोकर त्यांचे झालेले हुजरे आणि गुलाम संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक यांनी राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना, महायुतीच्या आमच्या नेत्यांना दिल्लीचे ताटाखालीचे मांजर बोलणं म्हणजे हा फार मोठा जोकच झालाय 2024चा. सकाळची चहा प्यायची काय कॉफी प्यायची हे दिल्ली आणि 10 जनपदच्या आदेशाशिवाय जे करत नाहीत त्यांनी दुसऱ्यांवर बोट ठेवायचं हे फार मोठं आश्चर्य वाटण्यासारख्या गोष्टी आहे. आता आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे काँग्रेस आपल्या न्याय यात्रेमध्ये आणि ह्याच्यामध्ये व्यस्त आहे म्हणून उद्धव ठाकरे त्यांच्यासाठी फोनाफोनी करताय, नितीश कुमारांना फोन केलाय आणि अन्य लोकांना ते जुळवाजुळवी करतायत. म्हणजे आता 10 जनपदमध्ये 2 नवीन कारकून त्यांनी नेमलेले आहेत असं दिसतंय. आज सामनाच्या अग्रलेखमध्ये पण म्हणजे चाटण्याचा उच्चांक काय असतो हे कोणाला अनुभवायचं असेल तर आजच्या सामनाचा अग्रलेख पाहायचा. ज्या काँग्रेस पक्षाने पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत प्रत्येक क्षणाला राम मंदिराचा विरोध केला, राम मंदिराला विरोध केला, ज्यांनी रामाच्या अस्तित्वालाच प्रश्नचिन्ह निर्माण केला, त्यांना राम मंदिराचे श्रेय देणं म्हणजे हिंदू धर्माशी गद्दारी करण्यासारखा विषय आहे. ज्यांनी आमच्या देवी देवतांचा अस्तित्वाला प्रश्नचिन्ह निर्माण करतात, तुम्ही त्यांना आमच्या मंदिराच्या निर्माणाचा श्रेय देत असाल तर तुमच्यासारख्या चायनीज मॉडेल हिंदूंची हिंदू धर्माला गरज नाही. यापेक्षा अधिकृत त्या काँग्रेसच्या सेवा दलची टोपी घाला आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या समोर ते सलाम ठोकण्यासाठी तिथे उभे व्हा. एवढा सल्ला मी उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतला देतोय. म्हणून परत कधी काँग्रेसला राम मंदिराचे श्रेय देण्याची हिंमत या संजय राजाराम राऊतनी करू नये. तू तुझ्या पगारापुरतेच बोललास पाहिजे, तुझ्या लायकीपुरताच बोलला पाहिजे. कारण का काँग्रेसनी काही दिवसा अगोदर उद्धव ठाकरेला जे तुझ्या फोन करून तुझी तक्रार केली, तुला तुझ्या नावाने तंबी दिली, त्यामुळे हातभार फाटले असल्यामुळे आजचा काँग्रेसवर अग्रलेख सामन्यामध्ये लिहिलेला आहे.